आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. Pimpalgaon Baswant येथील अनिल तुकाराम सजगुले यांचे सुपुत्र रोहन अनिल सजगुले यांची Nuclear Power Corporation of India Limited, Bharat सरकार असिस्टंट ग्रेड वन या पदासाठी निवड झाली. पिंपळगावकरांसाठी ही अत्यंत अभिमानास्पद बाब आहे. रोहनच्या या यशस्वी कामगिरीबद्दल आई वडिलांनी तसेच मित्रपरिवाराने पेढे वाटून, फटाक्यांची आतषबाजी करत तसेच गुलाबाची उधळण करत रोहनचे अभिनंदन केले. या दरम्यान रोहनची खडतर मेहनत, जिद्द, चिकाटी याबाबत त्यांनी G मराठी न्यूज सोबत आपला जीवन प्रवास कथन केला आहे.
चौथीचं शिक्षण आपलं झेडपीमध्ये झालं. नंतर पाचवी दहावी इकडे केलं, हायस्कूलमध्ये झालं, पिंपळगाव हायस्कूलमध्ये. त्याच्यानंतर मग के के डब्ल्यूमध्ये
बारावी.
के के डब्ल्यूमध्ये अकरावी बारावी झाले. त्याच्यानंतर मी पुण्यामध्ये गेलो होतो इंजिनिअरिंगसाठी. Engineer D D Y Patil पिंपरीमध्ये गेलो होतो.
D Y Patil.
डी वाय पाटील कॉलेज पिंपरीमध्ये गेलो होतो. ते माझं जवळपास ग्रॅज्युएशन दोन हजार एकोणावीसमध्ये झालं होतं. पण एकोणावीस चालू होतं माझं कंपनीमध्ये, आता बघू आपण म्हणलो आता कुठंतरी. नंतर मग अ, दोन अ, दोन हजार वीसमध्ये को को- कोविड आला दोन हजार वीसमध्ये.
लॉक हां लॉकडाऊन.
दो दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊन लागलं होतं नेमके. तर दोन हजार वीसमध्ये कंपन्या बंद असल्यामुळं ना मला म्हणजे काहीच करता यायला तयार नव्हतं, म्हणजे घरीच बसलो होतो नेमके.
जॉब नाही.
तर त्याच्यामध्ये ना माझ्या भावानी ना अं, तो बँकिंगचा कोर्सेस काढला होता त्यांनी. त्याच्यामध्ये त्याची मी फक्त तयारीला लागलो होतो. मला तर गव्हर्नमेंट जॉब लागतच नव्हता असं असं फक्त कोणत्या तरी कंपनीमध्ये लागायचं होतं मला. नंतर मग थोडं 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 प्रॅक्टिस चालू होती. नंतर मग जेव्हा जसा दोन दोन वर्ष कोविडमध्ये गेले, नंतर मी ना पुन्हा प्रायव्हेटमध्ये प्रायव्हेट जॉबमध्ये अप्लाय केलं होतं. मी कोल्ड स्टोरेजमध्ये आप कोल्ड स्टोरेजमध्ये पण काम केलं होतं आणि ट्रान्सफॉर्मरच्या कंपनीमध्ये पण काम केलं होतं. मला तसं इकडे येण्याची इच्छाच नव्हती, कारण की म्हणलो जिथं आहे तिथं चांगलं काम करत जाऊ. नंतर पण तिथं असं होतं की टेम्पररी होतं, म्हणजे तीन महिने झाले की तुमचं अं, तुम्हाला का कामावरून काढून टाकल, म्हणजे टेम्परे टेम्पररी होतं ते काम. तर तेच म्हणलो आता पुढं भविष्यामध्ये तर हे स्टेबल स्टेबिलिटीसाठी तर काहीतरी लागलच म्हणलो. नंतर मग गव्हर्नमेंट जॉबच मला सोयीस्कर वाटला होता.
नंतर मग लायब्ररीमध्ये जाऊन बसलो होतो असंच आणि फक्त बघणं चालू होतं की कोणता जॉब करू, अं, काय असतं नेमकी प्रोसेस समजून घेतली, मोठ्यांचं मार्ग मार्गदर्शन घेतलं. नंतर मी बँकिंगचा आणि इन्शुरन्सचा अभ्यास चालू केला होता. नेमके मी जवळपास बँकिंग आणि इन्शुरन्सचा चार चार साडेचार वर्ष अभ्यास केला होता, पण तिथं ना नेमकी माझं कुठं सिलेक्शनच होत नव्हतं. जागा तर भरपूर निघत होत्या, नेमकी सात सात चौदा चौदा हजार जागा निघायच्या, पण माझं सिलेक्शनच नव्हतं होत नेमकी. म्हणजे आता मला असं वाटायला लागलं होतं की जाऊ दे, सगळं सगळं सोडून देऊ म्हणलं, कुठं कुठेतरी प्रायव्हेट प्रायव्हेट जॉब करू, दहा पंधरा हजारवर भेटलं तरी चालेल म्हणलं, भरपूर येते. त्यानुसार मग नंतर म्हणजे सोडायचा पण विचार आला होता, भरपूर वेळा विचार केला, पण घरचे म्हणले की नको सोडू म्हणलं, तू नको सोडू, तू एवढं मेहनत केलेली ना, थोडं अजून ट्राय करून बघ मग. तसं असं मी ना अं, जो वाटेल तो फॉर्म भरून टाकायचं, म्हणजे सिलेक्शन झालं तर झालं, नाही झालं तर नाही झालं, सरळ सरळ फक्त फॉर्म तर भरून टाकू म्हणलं, अप्लाय तर करून बघू. तसंच ना एका दिवशी बसलो होतो, सकाळी सकाळचा वेळ होता, लायब्ररीमध्ये बसलो होतो आणि ती नोटिफिकेशन पडली होती त्याच्यात. तर ते नोटिफिकेशनमध्ये न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशनची नोटिफिकेशन पडली होती, जवळपास ना अठ्ठावन्न आणि बाकीचे मी मी ज्याच्यामध्ये भरला होता त्याच्या फक्त फॉर्म भरला होता त्याच्या बाराच जागा होत्या. माझ्या डोक्यात आलं होतं, म्हणलं सिलेक्शन तर होणार नाही म्हणलं आपलं, ॲटलिस्ट फॉर्म तर भरून टाकू म्हणलं आपण, कमीत कमी फॉर्म भरू, अभ्यास करू, जेवढं होतं तेवढ्या पद्धतीने तर करू म्हणलं, एवढ्या वर्षाची मेहनत के. तसं तसं मी चालू दिला अभ्यास. नेमकी ते त्याचा कंटिन्यू तोच अभ्यास चालू ठेवला, बाकीचा पण दुसरा अभ्यास चालू ठेवला होता. पण याची तर गॅरंटी नव्हती, कारण की चौदा चौदा हजार जागा होत्या, त्याच्यामध्ये सिलेक्शन नव्हतं होत माझं, त्याच्यात तर शक्यच नव्हतं म्हणलं. तर चालू दिला अभ्यास. नंतर माझी एक्झाम झाली, नोव्हेंबरमध्ये माझी एक्झाम झाली होती. याच्यामध्ये ती एक्झाम मला चांगल्या प्रकारे गेली होती, म्हणलं थोडं चान्सेस आहे वाटतं म्हणलं. नंतर मग रिझल्ट लागला होता याचा, तर रिझल्टमध्ये मला दीडशे पैकी एकशे शेहेचाळीस मार्क्स पडले होते याच्यामध्ये, तर म्हणलं होऊन जाईल. पण नंतर त्याच्या नंतर टायपिंग टेस्ट होती आणि स्किल टेस्ट होती, तर त्या त्यासाठी मी मुंबईला गेलो होतो एक्झाम द्यायला. पण ते टायपिंग टेस्ट चांगली गेली होती माझी, पण स्किल टेस्टमध्ये ना मला गॅरंटीच नव्हती म्हणलो, मला तर अवघड गेली होती ती स्किल टेस्ट आणि काहीच गॅरंटी वाटत नव्हती. पण मग म्हणलो आता जाऊ द्या म्हणलं, हा विषय सोडून दिला होता म्हणलो, इकडं तर सिलेक्शन नाही होईल माझं, आता पुढचा अभ्यास करू म्हणलं, आता दुसरा ज्या बँकिंगच्या निघाल, इन्शुरन्सच्या निघाल, त्याच्यावर लक्ष देऊ म्हणलं, कारण याचा विषय तर पूर्णपणे सोडून दिला होता मी. पण ना काही क- नशीब आणि नाहीतर आई वडिलांची कृपा सगळे याचं माझं ना नेमकी आज रिझल्ट लागला होता आणि त्याच्यामध्ये माझं पहिलं ओबीसी लिस्टमध्ये पूर्ण टोटल भारतामध्ये बारा जागा होत्या, ओबीसीच्या चार जागा होत्या आणि त्या ओबीसी लिस्टमध्ये माझा पहिला नंबर आलेला आहे. असं.
अभिनंदन. तू आपल्या या यशाबद्दल आपल्या आई वडिलांबाबत काय सांगता?
अं, पहिले स्टार्टिंगला होतं नेमकी स्टार्टिंग दोन हजार एक वीस अं, एक- वीसच्या आसपास.
आई वडिलांचं काय सांगितलं?
तर मी अं, म्हणजे चालू होतं, पण त्यांचे ते म्हणत होते की तू प्रायव्हेट जॉबमध्ये कर, प्रायव्हेटमध्ये करून टाक, म्हणजे स्टॅबिलिटी लवकर भेटेल असं असं. पण नंतर नंतर मी अभ्यास करत होतो, नेमकी त्यांना दिसत होतो, कारण कंटिन्यू मी अभ्यास करायचो, कारण माझा कधी कधी सिलेबस कंप्लीट नव्हता होत ना, त्यासाठी मी सकाळी चार वाजता उठायचो अभ- अभ्यास करायला. सकाळी चार ते मी अं, सात वाजेपर्यंत अभ्यास करायचो. सात नंतर मी अं, साडेनऊला लायब्ररी जायचो. साडेनऊ ते मी अं, पावणे अं, पावणे नऊ, रात्रीचे पावणे नऊ पर्यंत मी लायब्ररीमध्ये अभ्यास करायचो.
साडेबारा.
नेमकी असं कंटिन्यू अभ्यास चालू ठेवला नेमकी मी. आणि म्हणजे सणवार तर सुट असं केलंच नाही, सा- साजरी केलंच नाही सहसा. थोडंफार टाइम दिला असेल मी, पण सहसा साजरीच नाही केलं मी असं.
कंटिन्यू.
आणि पूर्ण टाइम मी कन्सिस्ट हां पूर्ण टाइम कन्सि कन्सिस्टन्सी देऊन मी अभ्यास करत गेलो असं आहे.
अ, ब- काही अ, जे आपले अभ्यास करता काही विद्यार्थी
त्याचं यश
हां.
अ, जे अ, बहुतेक ब- बरेच वेळ झाला, अजूनही पण त्यांना यश मिळालं नाही, त्या अ, तरुणांसाठी काय सांगतील?
सांगा ना, मार्गदर्शन काय?
अं, मी सांगेल की ना, तुम्ही अभ्यास करता ना तर अभ्यास सोडू नका मध्ये. जेवढी मेहनत केली ना तेवढी राहू द्या. कारण की माझं सांगतो की माझं चौदा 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 हजार जागा निघायच्या, त्याच्यावर सिलेक्शन नाही होते. पण इथं माझ्या फक्त बाराच हजार जागा निघाल्या होत्या, त्याच्यात ते चार जागा निघाल्या होत्या, त्याच्यात माझं सिलेक्शन झालेलं आहे. कारण की तुम्ही जो अभ्यास करत राहता तो अचानक मध्ये सोडून ठीक नाही, बरोबर. जो अभ्यास करताना त्याला अजून थोडी अजून अजून जरा मेहनत करा, लव टाइम द्या, लवकर उठा, म्हणजे काही करून ना लागून राहत, होऊन जाईल कुठं ना कुठं सिलेक्शन, बरोबर.
हम्म.